नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी बोर्ड परीक्षा आणि यामध्ये व्याकरण विभागातील वाक्यप्रचार आणि त्यांचे अर्थ ते पुढीलप्रमाणे. तर बाळांनो, आपण बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न व्याकरण आणि व्याकरण विभागामध्ये वाक्यप्रचार अतिशय महत्त्वाचे असतात. म्हणजे कधी कधी जवळपास आपल्याला अर्थ उमगत असतो पण नेमक्यापणानं मांडता येत नाही आणि त्यावेळेला गुण जातात. तर ते न जाता कामा नयेत म्हणून काय करायचं, याच्यासाठी सराव व्हावा म्हणून परीक्षेला जाता जाता हा व्हिडिओ ऐका. वाक्यप्रचार जवळपास 100हून अधिक मी काढलेले आहेत बाजूला आपल्या पुस्तकातील आणि ते तुम्ही फक्त कंठस्थ करा, ऐका आणि निघून जा. ठीक आहे, म्हणजे यश तुमचंच आहे. वाक्यप्रचार म्हणजे काय आधी पहा. भाषेमध्ये काही शब्द आणि शब्दसमूह येतात आणि त्यांचा नेहमीचा जो प्रचलित अर्थ आहे त्यापेक्षा वेगळाच काहीतरी अर्थ प्राप्त होतो, त्याला वाक्यप्रचार असं म्हणतो. की त्याच्यामध्ये आपण म्हणतो की सरळ अर्थ आणि वेगळा अर्थ, म्हणजेच वाच्यार्थ आणि लक्षार्थ असे दोन्हीसुद्धा अर्थ वाक्यप्रचारामध्ये मिसळलेले असतात. मग त्यांचा वाक्यात उपयोगही करायचा असतो. बघा, अधपतन होणे, दर्जा घसरणे. माणसाला गर्व झाला की त्याचे अधपतन होते. 2. अधीर होणे, उत्सुक होणे किंवा धीर न धरता येणे. परीक्षेचा निकाल ऐकण्यासाठी सुधीर अगदी अधीर झाला होता. 3. अवहेलना करणे, अपमान करणे. कामचुकार व्यक्तीची नेहमीच अवहेलना केली जाते. 4. अंगाचा तिळपापड होणे म्हणजे खूप राग येणे, खूप संताप येणे. निलेशने अंगणातली रांगोळी पुसून टाकली तेव्हा ताईचा अंगाचा तीळपापड झाला. अंगावर काटा उभा राहणे म्हणजे भीतीने अंगावर शहार येणे किंवा खूप घाबरणे. पुरामध्ये गावाची झालेली दुर्दशा पाहून सरपंचाच्या अंगावरती काटा आला. आ वासून पाहणे म्हणजे आश्चर्याने पाहणे. भर उन्हात पडणारा पाऊस पाहताना सगळेजण आ वासून त्या पावसाकडे पाहत होते. 7. आकाशातून आग ओकू लागणे म्हणजे सूर्याचे भयंकर कडक ऊन तापणे. मे महिन्यामध्ये ऐन दुपारी आकाशातून सूर्य आग ओकू लागतो. आर्जव करणे. 8. कळकळून विनंती करणे. पहाटे अभ्यासाला लवकर उठा म्हणून राहुलने आईकडे अर्जव केलेला होता. आदर दुणावणे, आदर दुप्पट होणे म्हणजेच वाढणे. रामभाऊनी गावच्या पाणी टंचाईचा प्रश्न सोडवला तेव्हा गावकऱ्यांचा त्यांच्याविषयीचा आदर दुणावलेला होता. 10. आदेश देणे, हुकूम देणे. येत्या वर्षात बरीचशी गावे तंटामुक्त झाली पाहिजेत असा मुख्यमंत्र्यांनी आमदारांना आदेश दिला. 11. गगनात आनंद गगनात मावेना, अतिशय आनंद होणे. परीक्षेत 99% गुण मिळाल्यामुळे राजूचा आनंद गगनात मावेना.
12. आभाळ हरवणे म्हणजेच निराधार होणे किंवा मायेची सावली जाणे, हरपून जाणे. आई वडील अपघातात वारल्यामुळे माधवच्या डोक्यावरती आभाळ हरवले. 13. आयुष्याचे मोल देणे म्हणजे जीवन समर्पण करणे. तर भारतीय स्वातंत्र्यासाठी बऱ्याच क्रांतिकारकांनी आपल्या आयुष्याचे मोल दिलेले होते. 14. आश्चर्याने थक्क होणे, चकित होणे. माथेरानच्या अजब आणि निसर्गरम्य देखावा पाहून मी आश्चर्याने थक्क झाले. आश्वासन देणे, शब्दांनी धीर देणे. यावर्षी गावात वीज येईल असं वीज मंत्रिमंडळाच्या माणसांनी आश्वासन दिले. आस्था वाटणे, खूप प्रेम वाटणे. नवीन शिक्षकांच्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे मला त्यांच्या अभ्यासाबद्दल आस्था वाटू लागली. आंतरिक ओढ वाटणे, मनापासून इच्छा उत्पन्न होणे. निरोगी समाज होण्यासाठी स्वच्छता अभियानाविषयी मला आंतरिक ओढ वाटू लागलेली आहे. 18वा, उत्कंठा दाटणे, कुतूहल वाढणे. नवनवीन वेबसाईट आणि ॲप्समधून प्रत्येकांना आता उत्कंठा वाटू लागलेली आहे. उत्तेजन मिळणे, प्रोत्साहन मिळणे. अभ्यासाबाबत सर्वांनाच उत्तेजन मिळाले पाहिजे. त्यानंतर बघा 20वा, उत्साहाचे वारे भरणे म्हणजे अतिशय उत्साह वाटणे. IPLचा अंतिम सामना बघायला मिळणार म्हणून सर्वांच्याच अंगात आता उत्साहाचं वारं शिरलेलं आहे. उत्साहाला उधाण येणे, मनात उत्साह उसळणे. फुटबॉल फायनलमध्ये प्रवेश केल्यानंतर आमच्या संघाच्या उत्साहाला उधाण आले होते. 22. उसंत न लाभणे म्हणजे वेळच न मिळणे. मुलीच्या लग्न कार्यात अडकल्याने पार्वती काकूंना अजिबात उसंत राहिली नव्हती. 23. ऊर अभिमानाने भरून येणे, मनापासून खूप अभिमान वाटणे. आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेमध्ये रोहितचा प्रथम क्रमांक आला म्हणून त्याच्या आईचे ऊर अभिमानाने दाटून आले. 24. कट भरणे, कट करणे, षडयंत्र करणे. अतिरेक्यांनी भारतातील सैनिकी तळ उद्ध्वस्त करण्याचा कट रचला होता. 25. कडाक्याच्या थंडीने कुडकुडणे किंवा कडक गारठ्यात अंग थरथरणे. बर्फ पडूस लागताच वैष्णोदेवीला गेलेले यात्रेकरूंचे अंग कडकडून गेले. 26. कबुली देणे, मान्य करणे. चोप दिल्यानंतर चोरांनी चोरी केल्याची कबुली दिली. 27. कमवून खाणे म्हणजे स्वकष्टार्जित खाणे. अपार कष्ट करून महादू स्वतः कमवून खातो. 28. कवेत घेणे, मिठीत घेणे, कुशीत घेणे. बऱ्याच वर्षांनी माहेरी आलेल्या मुलीला आईने प्रेमाने कवेत घेतले. कष्टी होणे, दुःखी होणे. आजारी पडल्यामुळे राहुल सहलीला जाऊ शकला नाही म्हणून तो कष्टी झाला. 30वा, कानावर येणे, ऐकण्यात येणे. श्यामच्या लबाडीची वार्ता त्याच्या मालकाच्या कानावर आली. 31. काळजाला भिडणे, खूप आवडणे. जाहिरातीमध्ये अमिताभ बच्चन यांनी केलेला अभिनय लोकांच्या काळजाला भिडतो.
32, कीव येणे, दया येणे. फुटपाथवर बसलेल्या त्या गरीब भिकाऱ्याकडे पाहून सीताबाईंचा जीवाला खूप कीव आला. 33, खबरदारी घेणे, काळजी घेणे. प्रवासात प्रत्येकाने आपल्याला वस्तूंची नीट खबरदारी घ्यायलाच पाहिजे. खुलासा होणे, सविस्तर कळणे. सरांनी सांगितल्यावर परीक्षेचे वेळापत्रक का बदलले गेले याचा खुलासा झाला. गडबडून जाणे म्हणजेच धांदल उडणे. अचानक आलेल्या पावसाने रस्त्यावरील सर्व गडबडून गेले. गलका करणे, एकत्र येऊन गोंधळ करणे. वर्गात मॅडम न आल्यामुळे मुलांनी एकत्रच गलका केला. गोडी लागणे, एखाद्या विषयाची आवड निर्माण होणे. व्यवस्थित मार्गदर्शन करून गणितासारखा कठीण विषय सरांनी खूप चांगला शिकवला म्हणून मुलांना त्यांची गोडी लागली. घसा कोरडा पडणे, भीती वाटणे. समोर भल्या मोठ्या अजगराला पाहून रमेशचा घसा कोरडा पडला. चक्कर मारणे, फेरफटका मारणे. संध्याकाळी थंड हवेत थोडी चक्कर मारणे म्हणजे अंगात उत्साह संचारतो. 40, चेहरा पडणे, शरम वाटणे. सुमितची लबाडी काकांनी तत्काळ ओळखल्यामुळे त्यांचा चेहरा पडला होता. 41, चौकस राहणे, चहूकडे सावधपणाने लक्ष ठेवणे. आपल्या व्यवहाराबद्दल प्रत्येकाने चौकस असणे आवश्यक आहे. 42, छाती आनंदाने फुगणे, अभिमानाने खूप आनंद होणे. बुद्धिबळ स्पर्धेत माझ्या मुलाचा प्रथम क्रमांक आल्याने माझी छाती अभिमानाने फुगली. नंतर 43, जिभेवर ताबा नसणे, वाटेल ते खाणे किंवा मग हावरेपणाने वागणे. रागाचा पारा वर चढला की जनाबाईच्या जिभेचा ताबा राहत नाही किंवा याहीपेक्षा वेगळा आपण करू शकतो. त्यानंतर बघा 44, जीवावर येणे, त्रास होणे, भार वाटणे. ऐन हिवाळ्यात पहाटे उठणे म्हणजे सुधीरच्या जीवावर आलेले होते. जीव ओवाळणे म्हणजेच प्रेमाने जीव ओवाळून टाकणे किंवा आपण काय म्हणूया की आपला जीव कुर्बान करणे किंवा एखाद्याला मागचं पुढचं न पाहता सर्व काही देऊन टाकणे. तर स्वातंत्र्य संग्रामात अनेक क्रांतिकारकांनी मातृभूमीसाठी आपला जीव ओवाळून टाकलेला होता. 46, जीवनेच्छा उडून जाणे म्हणजेच आयुष्याचा जगण्याचा रस निघून जाणे. कोणीच वारसदार न उरल्याने प्रभाकर रावांची जीवन इच्छा उडून गेली होती. 47, जीवाला मुकणे म्हणजे प्राण गमावणे. किल्लारीच्या झालेल्या भूकंपात अनेक जणांनी आपल्या जीवाला मुकले होते. झिम्मड घालणे म्हणजे खूप गर्दी उडणे. गावामधल्या जत्रेमध्ये सहभागी होण्यासाठी गावकऱ्यांनी झिम्मड घातली. झोप उडणे, बैचैन होणे. परीक्षा जवळ येताच मुलांची झोप उडते. टक लावून पाहणे, एकाच गोष्टीकडे नजर खिळणे. माथेरानचा तो सुंदर देखावा पाहून सर्वजण टक लावून पाहू लागली. टाळ्यांचा कडकडाट होणे म्हणजे सर्वांनी कौतुकाने टाळ्या वाजवणे.
त्यामध्ये बघा, तर आमचा कबड्डीचा संघ जिंकला तेव्हा सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. डोळ्यात पाणी उभे राहणे म्हणजेच अश्रू येणे किंवा रडवेले होणे. लेकीला सासरी पाठवताना सर्वजणांच्या डोळ्यात पाणी उभे राहते. पुढं 53वा डोळे पाणावणे म्हणजे डोळे ओलावणे, रडू येणे. भूतकाळात घडलेल्या कष्टाची जाणीव होताच आईचे डोळे पाणावले. 54 डोळे लावून बसणे, सतत वाट पाहणे. कामावरून उशिरा येणाऱ्या वडिलांकडे आईचे डोळे लागलेले असतात. डोळे भरून येणे, प्रेमाने किंवा अनुभवाने किंवा ममत्वाने, कौतुकाने डोळ्यामध्ये पाणी येणे. नुकत्याच जन्मलेल्या बाळाला आजीने मांडीवर घेतले तेव्हा तिचे डोळे भरून आले. 56 तथ्य वाटणे. तथ्य वाटणे म्हणजे मुद्दा विचारात घेणे. वकिलाने कोर्टात केलेल्या युक्तिवादात न्यायाधीशांनी त्यांचा मुद्दा विचारात घेतला किंवा तथ्य बघून घेतले. 27 बघा, ताकास तूर लागू न देणे, अतिशय महत्त्वाचा. थांग पत्ता न लागू देणे किंवा गुपित पाळणे. वर्षभर राजूने आपण गाणे शिकतोय याचा ताकास तूर लागून दिला नव्हता. दडपण येणे, मनावर दबाव येणे. परीक्षेजवळ येताच महेशच्या मनावर दडपण आले. 59 दक्ष असणे, सावध असणे. भारतीय सीमेचे रक्षण करणाऱ्या आपले जवान नेहमीच दक्ष असतात. दिशा दाखवणे, योग्य मार्ग दाखवणे. भरकटलेल्या मोहितला त्याच्या काकांनी योग्य ती दिशा दाखवली. देणे घेणे नसणे, संबंध नसणे. आपल्या आजूबाजूला काय घडले हे काय काय जणांना सद्यस्थितीला देणं घेणं नसतं. धडधड नसणे, धडगत नसणे, इलाज नसणे, सुटका नसणे. संकटांना सामोरे जाण्याशिवाय आपली धडगत नसते. धडा शिकणे, शिकवण मिळणे. आळसाने कार्य नासते हा धडा श्याम शिकला. धारण करणे, अंगीकारणे. आपल्या स्वभावात नेहमी नम्रता धारण केलेली असावी. घाव घेणे, जोरात पळणे. वाघाची चाहूल लागताच जंगलातील हरणांनी धाव घेतली. 66 धीर न सोडणे, हिंमत न हारणे. संकटात कधीही आपला धीर सोडू नये. म्हणजेच काय तर बघा, परिस्थिती कितीही वाईट आली तरी आपण कधीही धीर सोडू नये. न खचणे, कठीण परिस्थितीत कोलमडून न जाणे. संकटांमध्ये मानवाने कधीही मनाने खचून जाऊ नये. 68 नाव उज्ज्वल करणे, नावारूपाला येणे, प्रसिद्धीस पावणे. परीक्षेत फार मोठे यश संपादन केल्याने शिवानीने आईवडिलांचे नाव उज्ज्वल केले. निरोप घेणे, सांगून निघून जाणे. चहापान आटोपल्यावर स्नेहसंमेलन झाल्यानंतर पाहुणे निरोप घेऊन निघून गेले. 70 पंखास बळ येणे, झेप घेणे. शाळेत विविध उपक्रमांची सांगड घालून सुधीरने त्याच्या पंखाला बळ दिले होते. पंचनामा करणे म्हणजे चौकशी करणे. अपघातात झालेल्या स्थळी पोलिसांनी ताबडतोब जाऊन तेथील पंचनामा केला. पाठलाग करणे, पिच्छा करणे. चोरी करून चोर पळून जात असतानाच पोलिसांनी त्याचा पाठलाग केला. पाय धरणे, शरण येणे किंवा लीन होणे. रामभाऊंनी घरात आलेल्या गुरुमाऊलींचे पाय धरले. 75. पाय न वाजवता जाणे म्हणजे अगदीच हळूवार निघून जाणे. आईने मंदिरात पाय न वाजवता प्रवेश केला. पाया घालणे, मूळ घालणे, मूळ रुजवणे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेचा पाया घातला. पाया भक्कम करणे, मूळ ज्ञान भक्कम मिळवणे. गणित सोडवण्याचा नियमित सराव केल्याने महेशचा पाया भक्कम झाला होता. 78. पार करणे, अंतर कापणे. निबिड जंगलाचा रस्ता प्रवाशांनी अखेर पार केला. 79. पारंगत असणे, कुशल असणे. चिन्मयी एवढ्या लहानग्या वयात चित्रकलेत पारंगत झाली. पुष्टी देणे, दुजोरा देणे किंवा पाठिंबा देणे. वडिलांच्या सगळ्या कामांमध्ये, विचारांमध्ये आई नेहमी पुष्टी देते. प्रस्ताव समोर येणे, योजनाबद्ध काम करणे. एके दिवशी अचानक वर्गात शैक्षणिक सहल निघणार आहे याचा प्रस्ताव मांडला गेला. बळी पडणे, मान्य करणे. शीलाच्या गोड गोड बोलण्याला सुमन नेहमीच बळी पडते. बोट धरून चालवणे म्हणजेच आधार देणे किंवा मार्गदर्शन करणे. प्रत्येक गोष्टी मला माझ्या हाताला, बोटाला धरून आई चालवत असते, म्हणजेच मार्गदर्शन देत असते. बोट रोखणे म्हणजे संकेत देणे किंवा विशिष्ट दिशेने लक्ष वेधणे. वर्गात कचरा कुणी केला असे सरांनी विचारताच सर्वांनी सर्वेशकडे बोट रोखले. भरल्या ताटावरून उठणे म्हणजे न जेवता उठणे. बाबा दादावर रागवले तेव्हा दादा भरल्या ताटावरून उठला. भारावून जाणे, प्रभावित होणे. स्नेहसंमेलनाच्या नाटकात रुचिराने केलेल्या उत्कृष्ट अभिनयाने सगळे भारावून गेले. भास होणे, भ्रम होणे. कोणीतरी आल्यावर नजर ठेवेल म्हणून महेशला नेहमी भास होतो. भीक न घालणे म्हणजेच पर्वा न करणे. आपल्या पाठीमागे आपली कोणी कुचेष्टा केली तर याला कुणीही भीक घालू नये. भिकेला लागणे, दारिद्र्य वाट्याला येणे. जुगारात सारी संपत्ती हरवल्यामुळे सदू आता भिकेला लागला. भुरळ पडणे, मोह होणे, आवड निर्माण होणे. पावसातल्या त्या सुंदर दृश्याने आमिरला भुरळ पडली होती. मन घट्ट करणे, मन आवरणे. दुःखाचे डोंगर कोसळल्यावर सुद्धा मामाने आपले मन घट्ट केले होते. मनावर कोरले जाणे म्हणजे मनावर कायम ठसा उमटणे. गुरुजींनी सांगितलेल्या सुवचनांचा माझ्या मनावर ठसा उमटलेला आहे किंवा माझ्या मनावर ते कायम कोरले गेले आहेत. मरगळ झटकणे, आळस सोडून देणे. सगळी मरगळ झटकून आपल्या कार्याला सज्ज होणे. मळमळ व्यक्त करणे तर मनात साठवलेली नाराजी व्यक्त होणे. अमित समोर आल्यावर सुमितने त्याच्याबद्दलची सर्व मळमळ व्यक्त केली. मागे पुढे न पाहणे म्हणजे मागचा पुढचा विचार न करणे. पक्षाचा आदेश येताच मागे पुढे न बघता कार्यकर्ते कामाला लागले. मान खाली घालणे, दोष कळल्यावर नम्र होणे. सरांनी मोहनची चूक सांगितल्यानंतर त्याने मान खाली घातली.
97 बघा, मान वर येणे म्हणजेच अभिमानाने मान ऊर भरून येणे, मान वर येणे. परीक्षेचा निकाल 100% लागला तेव्हा आमच्या शाळेच्या सर्व शिक्षकांची मान वर झाली किंवा अभिमानाने फुलून आली. मुठभर मांस चढणे म्हणजे स्तुतीस हुरळून जाणे. सगळ्यांनी शाबासकी दिल्यामुळे माधवच्या अंगावरती मुठभर मांस वाढले. मोर्चा वळवणे म्हणजे विशिष्ट काम करण्याकडे जाणे. सगळ्या गावकऱ्यांनी आधी योजना समजून घेतली आणि नंतर विहीर बांधणीसाठी मोर्चा वळवला. रममाण होणे, समरस होणे, गुंतून जाणे. चित्रकलेच्या छंदात अमर नेहमी रममाण होतो. राखीव कुरण असणे म्हणजे एखाद्या विषयात गती असणे. संगणकाचे कोणतेही काम हे नेहमीच राखीव कुरण आहे. राबता असणे म्हणजे सतत ये जा असणे. महानगरपालिकेच्या कार्यालयात जनसामान्यांचा नेहमी राबता असतो. वर्ज्य करणे म्हणजे गाळून टाकणे. अभ्यासातील कोणताही विषय वर्ज्य करणे चुकीचे आहे. वाया जाणे, फुकट जाणे. अकाली पाऊस पडल्याने शेतकऱ्यांचे सारे कष्ट वाया गेले. वाव नसणे, संधी नसणे. क्रिकेटच्या अंतिम सामन्यात कोणालाही संघाला चुका करण्यास वाव नसते. वेड्यात काढणे म्हणजे टर उडवणे किंवा बावळट समजणे. भर उन्हात कोट घालून फिरणाऱ्या सुरेशला सगळ्यांनी वेड्यात काढले. व्याप्ती वाढणे, विस्तार वाढणे. काही वर्षानंतर सदाशिवरावांनी आपल्या कार्यालयाची व्याप्ती वाढवली. संकोच वाटणे, भीड वाटणे. आपली चूक कबूल करताना आपल्याला संकोच वाटतो. संस्कार करणे म्हणजेच विचार रुजवणे. उद्देशाच्या व्यक्तिमत्वाला आकार देण्यासाठी आईने त्याच्या वरती चांगले संस्कार केले होते. सुरुंग लावणे म्हणजे एखादा बेत उधळून टाकणे. महादूने शंका उपस्थित करून सरपंचांनी आलेल्या चांगल्या योजना सुरुंग लावला. सूड घेणे, बदला घेणे. द्वेषाच्या एकमेकांना सूड घेणे ही भावना अत्यंत घातक आहे. साकार होणे म्हणजेच भविष्यातील स्वप्न पूर्ण करणे. मितालीने परीक्षेत उज्ज्वल यश मिळवण्याचे स्वप्न साकार केले. जवळपास बघा बाळांनो, 100हून अधिक असे अतिशय महत्त्वाचे सर्व वाक्यप्रचार मी तुम्हाला इथं सांगितले आहेत. तर व्हिडिओ व्यवस्थित ऐका आणि परीक्षेला जा. धन्यवाद.